प्रफुल्ल लोढा जसा सर्वपक्षीय कार्यकर्ता आहे, त्याचा एकही पक्ष असा राहिला की त्या पक्षामध्ये तो गेला नाही. आता मागच्या वेळेला आंबेडकरांचा जो वंचित पक्ष आहे त्याचे तिकीट त्यांनी लोकसभेचं यावेळेलाच गेल्या वर्षी हे त्यांनी घेतलेलं होतं. मी आपल्याला ते फोटोही दाखवतो. तर म्हणजे या फोटोमध्ये आपल्याला दाखवल्यानंतर आपल्या लक्षात येईल की या ठिकाणी हा जो लोढा आहे हा सगळ्याच पक्षांना त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. सगळ्या पक्षांच्या नेत्याबरोबर त्यांचे त्या ठिकाणी फोटो आहेत, सगळेच आहेत. म्हणजे त्याचा कुठलाही एखादा पक्ष असा सुटलेला नाही की ज्या ठिकाणी नाही तो गेला नसेल. इथे बघा, हे अध्यक्ष आहेत जयंतराव आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांच्यासोबत सतत चर्चा करताना ठिकठिकाणी त्याचे फोटो त्या ठिकाणी आहेत. दुसरं या ठिकाणी उद्धवजी आहेत, पवार साहेब आहेत. आता हे म्हणतात की ते सोबत फोटो होता माझ्या, 10 वर्षापूर्वीचा फोटो मी तो बघितला. मी शिवनेरी बंगल्यावर होतो मागच्या वेळेला, मंत्री होतो त्यावेळेला, वाढदिवसाला वगैरे आला असेल त्यावेळेला फोटो असेल. त्यानंतर त्यांनी अनेक पक्ष बदलले. आता पवार साहेब आहेत, हे तर आपले मोठे नेते आहेत, त्यांच्यासोबत तर अशी चर्चा करतो की आता काय करतो काय नाही समजतच नाही मला तसं. म्हणजे इतकी गहन चर्चा दोघांमध्ये या ठिकाणी रस्त्याने चालताना झालेली आहे. इथे पवार साहेब बरोबर आहे, माझा त्या गोष्टीला काही आक्षेप नाही आहे की बाबा यांच्यावर फोटो कसा काय आला म्हणून. आता राऊत साहेब ज्या पक्षाचे प्रवक्ते आहेत, आता बघा उद्धवजींबरोबर हा फोटो चालून राहिला आहे. उद्धव ठाकरे साहेबांसोबत हा प्रफुल्ल लोढा त्याच्या बरोबर आहेत. अनेक फोटो तसे त्यांच्यासोबत अनेक फोटो आहेत. म्हणजे कोणी कोणाबरोबर फोटो काढला त्यावेळेला अजितदादा राष्ट्रवादीचे नेते होते, त्यावेळेला हा त्यांचा फोटो त्याच्यासोबत आहे. हा फोटो अजितदादा बरोबर त्यावेळेचा आहे, पण आमचं याला काही आक्षेप असण्याचं कारणच नाही. हा बघा, आता हा अजून परत एक फोटो बघा, हा उद्धवजींबरोबर हा उभा आहे, तोंडाला मास्क लावून, हा कोरोनाच्या काळातला फोटो आहे. हा पण फोटो माझा तर 10 वर्षापूर्वीचा फोटो आहे, जुन्या बंगल्यातला. तो दिसतोय बंगला तिथे सगळा, शिवनेरी बंगला. म्हणजे इथे तर बघा आता जयंतराव आणि हे आमचे <laughs> बघा जामनेरचे लोढाजी असं बोलतात की जसं की सगळं महाराष्ट्र त्यांना पादाक्रांत करायचं आहे की काय, असे गहन चर्चा ते दोघं जण नेते राष्ट्रवादीचे हे मिळून त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून मला असं वाटतं की फोटो आहेत म्हणून काहीतरी सुतारून स्वर्ग गाठायचा असं नाहीये. हे आंबेडकर साहेब आहेत, आता गेल्या वेळेचा लोकसभेला त्यांनी त्यांचं तिकीट घेतलं होतं, त्यांच्या पक्षात ते गेले होते, त्यांच्यासोबतचा फोटो आहे. हा फोटो त्यांच्यासोबत आहे, आंबेडकर साहेबांच्या सोबतचा. आणि त्याबरोबरच अजून खरं म्हणजे मला काही आक्षेप नाही या फोटोबद्दल, मला काहीच म्हणणं नाहीये. आता हा सुप्रियाताईंबरोबरचाच फोटो आहे. आता तुम्ही याला काय म्हणायचं मग? हा सुप्रियाताई यांच्या सुळे यांच्यासोबतचा त्याचा फोटो आहे. त्याची सवय आहे सगळीकडे जाऊन फोटो काढायची. मग मी आक्षेप घेतला का? या लोकांचा संबंध कुठे काही हँडकॅप्स लावला का? पण मला काहीतरी मूर्खासारखं बडबडायचं, वेड्यासारखं बडबडायचं. आता संजय राऊत आमच्याबद्दल म्हणतायत, आमच्या पक्षाच्या काही लोकांबद्दल म्हणतायत, हनीट्रॅपबद्दल बोलतायत, मग आपल्याबद्दल लोक बोलतात ना, आपल्याबद्दल खूप लोक बोलतात.
मग याला काय म्हणायचं? आता या लोढांचं जर प्रेस आपण कॉन्फरन्स बघितल्या आणि खडसे साहेबांचे स्टेटमेंट जर बघितले आपण तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. अशा पद्धतीने हे लोक एकमेकांबद्दल बोलतायत, शिव्या देतायत, वाटेल तसं बोलतायत. प्रफुल्ल लोढा खडसेबद्दल काय काय म्हणाले, खडसे प्रफुल्ल लोढाबद्दल काय काय म्हणाले ते आपण बघितलंय. सकाळपासून लोक मला पाठवतायत. आणि म्हणून कुठेतरी फक्त काही झालं की Girish Mahajan, मला वाटतं हे इतके त्याचं काय बोलावं खडसेबद्दल मला कळत नाही खरं म्हणजे. काय झालं, सगळ्यात दूर अपयश, कुठे यश नाही. आता सत्तेपासून दूर फेकले गेले, भाजपात येऊन अगदी लोटांगणं घालत घालत आले, त्यांना कोणी पक्षात घेतलं नाही. त्यामुळे त्यांची मानसिक अवस्था खरं म्हणजे खराबच आहे, खराबच झालेली आहे. एक तर सगळं आजारपण आणि सगळं हे सगळं अपयश राजकारणातलं, त्यामुळे हा माणूस सगळ्या द्वेष भावनेने पछाडलेला आहे. काही झालं की Girish Mahajan बरोबर होता. आता तुम्ही थोडा वेळ मला द्याल तर मी त्याच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतो, खडसे बरोबरचे फोटो देतो, पण मला त्याच्यात काही आक्षेप नाहीये. हा लोढा ज्या वेळेला निखिल खडसेचं त्या ठिकाणी आत्महत्या झाली त्यानंतर वर्षानुवर्षांनी काय काय बरळला, काय काय बोलला, त्याने तर मागणी केली आहे ना. आता हे म्हणतात त्याची SIT ने मागणी करा, प्रफुल्ल लोढांनी मागणी केली की खडसेंच्या मुलाचा मृत्यू कशामुळे झाला, ही आत्महत्या आहे का याचा मर्डर आहे, सांगितलं त्यांना, ओपनच सांगितलंय, मी नाही म्हणत, की त्यांनी सांगितलेलं आहे की खडसेंनीच त्यांचा खून केला म्हणून. आता त्याचं कारण मी सांगत नाही, मला नाही बोलायचं. त्यावेळेला मी खडसेंबरोबर राहत होतो, मी त्याच्यासोबतच असायचो, मला त्याबद्दल बोलायचं नाही, मी इतक्या खालच्या लेवलचा माणूस नाही. पण खडसेंनी बोलताना थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे. आता काय सगळंच गेलं ना, आता कशाला एवढं बडबड करतात विनाकारण. काही झालं की त्यांना उठता बसता शुक्र म्हणजे मीच दिसतो त्यांना, आणि गवतावरून सुतावरून स्वर्ग चालायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. मला इतक्या खालच्या थराला अजिबात जायचं नाही, पण त्यांनी थोडं त्यांना कळायला पाहिजे. काल त्यांनी CM साहेबाचा आणि याचा फोटो तो टाकला, आपल्या मीडियाला दाखवला, माझा तर प्रफुल्ल लोढाचा फोटो टाकला. कशासाठी तुम्ही उद्योग करतायत? सगळ्यांनी त्यांचे फोटो आहेत ना, मग यांना काय म्हणायचं? यांनाही म्हणू का मी हे त्या प्रकरणामधले आहेत म्हणून सगळ्यांना म्हणू? असं नाहीये. पण बोलताना वगैरे आपण जरा थोडंसं जीभ आवरली पाहिजे आपली आणि ताळ्यावर राहून बोललं पाहिजे, मला असं वाटतं. त्यामुळे कुठे हा विषय नाही, त्यांनी काय केलं काय नाही पोलिसांना सगळं माहिती आहे, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, सगळ्या त्या चौकशा सुरू आहेत. ज्या ज्या महिलांसोबत काय असेल नसेल, त्याचं बोलणं झालं असेल, काय असेल, त्याचा काय संवाद असेल, त्याचे काय संबंध असतील, ते सगळे समोर येत आहेत, आलेले आहेत. त्याबद्दल कोणाचं काय म्हणणं आहे? जो करेल तो भरेल ना. पण त्यावरून जामनेर कनेक्शन, गिरीश महाजनचं कनेक्शन, याचा त्याचा फोटो त्याच्यासोबत, अरे फोटो आहे तर तुमचे फोटो आहे ना तुमच्या नेत्यांचे, मग आम्ही त्यांच्याबद्दल बोलायचं का हे उद्योग करतायत म्हणून? इतके काय मी मूर्ख आहोत का? पण असा मूर्खपणा करू नका.
तो आता सीडी जी होती ती सीडी आणि पेनड्राईव्ह इथे गोळा करण्यासाठी या ठिकाणी जामनेर आणि पोहरमध्ये छापेमारी झाली असं त्यांनी खडसेंनी आरोप केला आहे.
मला काही कळत नाही खडसेंबद्दल, तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल. म्हणजे ते तपासासारखं राहिलेलं नाही ऍक्च्युली, ते फार गॉन झालेलं आहे. पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय, एकच विषय, एकच विषय. मागच्या काळात बंद सीडी, बंद माझी ईडी लावा, लागली तुमची ईडी, गेला तुमचा जावई 3 वर्ष आत गेला, कुठे आली तुमची सीडी, कोणती सीडी आहे? म्हणजे नाहक बदनाम. आपल्याकडून राजकीय याचं काही वाकड होऊ शकत नाही, मतदारसंघात पडू शकत नाही, आपण त्याला जिल्ह्यामध्ये शह देऊ शकत नाही, कुठे हरू शकत नाही. मग सगळ्यात सोपा मार्ग काय? बदनामी करायची. आणि मग फक्त हवेत गोळीबार, हे माझ्याकडे सीडी, आपण दाखव ना बाबा, दाखवा काय तुमच्याकडे. तर ते काय नाही, अरे आत्ता होती हो, कुठे गेली, हरवली हरवली, अशी कशी काय हरवली, अशी हरवते का कोणाची सीडी? म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट, बालिश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत, तरी पण भोगतायत भोगतायत, सगळ्या गोष्टीमध्ये अडकलेले आहेत. इकडे अडकले की वरती लोटांगणं घालतात, पाय चाटतात, परत खाली येतात. कशासाठी उद्योग करतायत?
तुमचा निकटवर्तीय झाल्यापासून प्रफुल्ल लोढाने 5 ते 6 वर्षात 50 ते 60 कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे, असा प्रश्न पण खडसेंनी.
आता खडसेंनी मोजली असेल मालमत्ता मला माहित नाही, त्यांनी तपासावं, त्यांनी मागणी करावी, कशी आली काय आली. तो तुमच्याबद्दलही बोललाय लोढा, हा तो फार घाण भाषेत बोललेला आहे, मी एकही शब्द सांगू शकत नाही. त्या बाबतीमध्ये गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो, याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली? त्यांनी मागणी केलेली आहे, मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा. मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून, त्याचं लावता येईल SIT. मी त्याच्याबरोबर होतो त्यावेळेला, मला नका बोलायला लावू. पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत, आम्ही इतके खालच्या थराला उतरणार लोक नाही आहेत. तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो, मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये, मग आता एवढं कुठं झालं? तो लोढा तेच म्हणतोय. हे मागचं बोललेलं 2 वर्षापूर्वी, 1 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी, की यांनी आणले कुठे एवढे पैसे? तर ते म्हणत तेच आहे. अरे तुम्ही दोघं एकमेकांची चौकशी करून घ्या.
एक बटन दाबलं तर संपूर्ण देशात हाहाकार माजेल असंही खडसे म्हणाले.
हा,
एक बटन दाबलं तर संपूर्ण देशात हाहाकार माजेल असं खडसे.
प्रफुल्ल लोढांचा मागचा व्हिडिओ दाखवला त्यांनी, तो व्हिडिओ दाखवून त्यांनी म्हटलं होतं की प्रफुल्ल लोढा त्यावेळेस बोलले होते की Girish Mahajan आणि रामेश्वर नाईक यांच्याकडून.
मला वाटतं त्यांचं डोकं तपासायचीच गरज आहे. आता मी परत परत काय सांगू, ज्या माणसात काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला पाहिजे, बेस असला पाहिजे, मूर्खासारखं बरळायचं, काही बडबड करायची, तर काय असेल तर दाखवून मोकळं व्हावं ना. 4 वर्ष झाले आपण बोंबलतो एवढे, कोणाचं नाव सांगताय, कोणाचं कधी कोणाचं नाव घेताय, कधी कोणाचं नाव घेताय. तुम्ही अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना, तुम्ही निशाणा धरा, सांगा. हा, तुम्ही म्हणे ईडी लावायची, आता तुमची ईडी लागली, तुम्ही जेलमध्ये जाऊन आले, काय काय भोगलं, हा किती वेळा आमचे पाय धरले, जाऊ दे, कशाला बोलायला लावता, बोलायला नका लावू.
आज संजय राऊत म्हटले भाऊ की प्रफुल्ल लोढा हा भाजपचा हस्तक असून विरोधी पक्षातील लोकांना बदनाम करण्यासाठी हे ट्रॅप लावत होता.
आता त्यांचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले आणि काय ट्रॅप लावले, तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत. त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याचं सगळं कन्व्हर्सेशन आलेलं आहे. कशाला विरोधी पक्षा लोकांना ट्रॅप लावणार आहे? तुमच्यावर आरोप भरपूर आहेत, तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे? तुमच्यावर आरोप आहेत ना, सगळे ओपन आरोप आहेत, तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे? विनाकारण कुठे काही झालं, कुणाला कशात पकडलं तर भाजप, इकडे Girish Mahajan, तिकडे हा, तिकडे मुख्यमंत्री. कशाला तुम्ही बडबड करतायत? कशासाठी बरडताय तुम्ही या गोष्टी सगळ्या?
तुमच्या फोटोची सीबीआय चौकशीची मागणी केली होती संजय राऊतांनी, तो फोटो टाकला.
हो, मग आता हा 10 वर्षापूर्वीचा माझा फोटो आहे. मग आता उद्धवजींची चौकशी करा, पवार साहेबांची करता का, सुप्रियाताईंची करता का, जयंतरावाची चौकशी करता का, कुणाची करता? म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी. मग तुमच्या फोटोचं काय करायचं? सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून, मग काय करायचं?
फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला गेला प्रफुल्ल लोढांचा.
अहो, आता एखादा माणूस आला, प्रवेश केला, तर सगळ्याचा सन्मान होतो, त्याला काय एवढा काय विषय आहे का? आता यांनी नाही केले का? यांनी पण इथे पवार साहेबांनी त्याचा सन्मान केला, पक्षात घेतला याला. लोढाला कोणी घेतला पक्षामध्ये? त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना. तिकडे एक वंचितवाले, त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी. इकडे स्वतः ताई होती आमच्या, सुप्रिया ताई सोबत त्यांच्या. या गोष्टीला काही अर्थ आहे का? पण याचा आमचा आक्षेपच नाही ना या गोष्टींवर. आम्ही याला काही चुकीचं असं म्हणतच नाही, फक्त आमचा फोटो दिसतो. मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत, जयंतराव नेता असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र जिंकताय का दोघी मिळून, अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून. मग तुम्ही त्याला स्टेजवर बाजूला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना, मग तुम्हाला चालतं? उद्धवजीं तुम्ही सोबत चालतायत दोघं जण, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही? हा नाही, मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहे. मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाहीये. फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात, सगळ्यांसोबत फोटो काढतात.
हो, आज
पण हनी ट्रॅपमध्ये जे मंत्री आणि आमदार अडकलेत भाऊ, त्याच्यामध्ये दोन मंत्री भाजपचे असं संजय राऊत म्हणतायत आणि अशा पद्धतीने हनी ट्रॅपमध्ये अडकून तुम्ही पक्ष बदल करायला भाग पडला असं पण.
सगळे मी सांगतो, काल वडेट्टीवार काय म्हणतात, राऊत काय म्हणतायत, मला वाटतं की समोर आणावं ना, ते समोर आणा की दाखवा असं कुठेतरी. हे बघा, आता त्यांना इतकं अपयश चाललेलं आहे, ते नोवेअर झालेले आहेत, लोक त्यांना स्वीकारायला तयार नाहीत, मतदार स्वीकारायला तयार नाहीत. सगळं अपयश त्यांचं इतकं वाईट झालेलं आहे की ते त्यांचं तिघांमध्ये एकमत नाहीये, तिघंच आपसापसामध्ये मारामारी करतायत. महापालिकेत निवडणुकाचा डोळा सगळ्यांचा त्यांच्यावरच आहे की आता आपलं काय होईल, आणि त्यामुळे हे लोक अस्वस्थ झालेले आहेत. काही कुठे काही आता कुठे नाशिकचं काय ट्रॅप काय आहे? काही नाही, कुठे काय काही नाही, फक्त आहे ते नाना पटोलेला हे बघा माझ्याकडे, पण काय त्याच्यात दे ना मग अध्यक्षांकडे, तुम्ही द्या अध्यक्षांकडे, तुम्ही एका पक्षात जबाबदार नेते आहात, काही नाही. कुठे काय झालं?
म्हणजे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, लोकांमध्ये काहीतरी बदनामीकारक बोललं की मग ते भडक बोललं की मग त्याला प्रसिद्धी मिळते. हे प्रकार सध्या सगळे चाललेले आहेत.
भाऊ लोढा जे आहेत, लोढांचे तुम्ही अनेक नेत्यांसोबतचे फोटो आता दाखवलेले आहेत
हो, आज याच्या परिवाराने भेट घेतली.
हो,
आणि तो तुमच्या पण जवळ राहिलेला आहे, अनेक नेत्यां अनेक पक्षांमध्ये गेलेला आहे. तर लोढा नावाचं हे प्रकरण काय नाही?
काय नेमकं तो इथल्या आमच्या गावातल्या पौरगावाचा कार्यकर्ता आहे साधा, तो कुठे पदाधिकारी नाही, कुठे काही नाही, कुठे काही नाही, पण पांढरे कडक कपडे घालतो, सगळीकडे फिरत राहतो, सगळ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे आतापर्यंत आणि सगळ्या नेत्यांबरोबर फिरतोय.
हो, अनेक वर्ष आपल्या सोबत अगदी एकनिष्ठ होता, आपला आरोग्य सेवा करत होता.
सुरुवातीच्या काळामध्ये ही वस्तुस्थिती आहे. सुरुवातीच्या काळामध्ये तो इथे आरोग्याचं काम करायचा, पहुरून खेड्यापाड्यावरून पेशंट घेऊन जायचं जळगावला, त्यांना मदत करायचा, खरं आहे, खोटं नाही आहे. पण त्यानंतर मग तो दारू प्यायला लागला, व्यसनाधीन झाला आणि सगळं तारतम्य त्याच्यापासून बिघडलं.
भेट घेतली, नक्की काय चर्चा झाली या भेटीत?
नाही, चर्चा काही त्याच्यावर बाबा की त्यांना मदत करा, आम्हाला काहीतरी त्याच्यातून सोडवा, आम्हाला असं काहीच माहित नव्हतं काय चाललंय काय नाही मुंबईमध्ये, आम्हाला वाटलं कामानिमित्त जातात का, असं किती वार सांगितलं.
कोकाटेचा राजीनामा.